समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूल आष्टा येथे सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या इमारतीची वास्तुशांती व स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या भूमिपूजनाचा सोहळा धार्मिक वातावरण आणि मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेचे संस्थापक चेअरमन राजेश बापूसाहेब चौगले आणि शाळेच्या सचिव सौ शीतल राजेश चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य उपक्रम संपन्न झाला. यावेळी मनोगत व्यक्त करताना राजेश चौगले म्हणाले की, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा क्षेत्र तितकेच महत्वाचे आहे जितके शैक्षणिक क्षेत्र. या नव्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समुळे विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा मिळणार आहेत. निरोगी मन, मजबूत शरीर आणि स्पर्धात्मक वृत्ती विकसित करण्यासाठी हे केंद्र मैलाचा दगड ठरेल. यावेळी उपाध्यक्ष दत्तात्रय सोकाशी, संचालिका सौदीपा सोकाशी, व्यवस्थापन सदस्य विकास सूर्यवंशी, प्राचार्य चंदन गोंडा माळी पाटील, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक वर्ग आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी साडेनऊ वाजता विधिवत पूजानंतर सर्व उपस्थितांनी सहकुंड विधीमध्ये सहभाग घेतला. नव्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये अत्याधुनिक इंडोअर व आउटडोअर खेळांसाठी सुविधा, प्रशिक्षण हॉल, फिटनेस झोन तसेच विद्यार्थ्यांच्या क्रीडा कौशल्याच्या जोपासनेसाठी आधुनिक साधन सामग्री उपलब्ध होणार आहे. क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक वर्ग व पालकांनी या नव्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शाळेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. क्रीडेतून संस्कार, संस्कारातून यश या ब्रीदवाक्यासह क्लेरमॉन्टचा नवा प्रवास सुरू झाला आहे.
नमस्कार. राजेश चौगुले चॅरिटेबल ट्रस्ट संचलित क्लेअरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूल आष्टा हे दोन हजार सतरामध्ये आम्ही चालू केलं होतं. आज दहावीपर्यंत C B S E board आहे. अकरावी बारावी हे अकॅडमिक पण आपण चालू केलेली आहे. मुलांचा अभ्यासाबरोबरच त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांचे शारीरिक व मानसिक विकास व्हावा यासाठी आम्ही कालच एक क्लेअरमॉन्ट इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स एक बनवायचा मानस केलेला आहे. तो जवळजवळ साडेतेरा हजार स्क्वेअर फीटमध्ये एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे मुलांच्या सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण बांधतो आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला जिम्नॅस्टिक्स, योगा, त्याच्याबरोबर बॅडमिंटन्स आणि वेगवेगळे प्रकार अजून जेणेकरून शारीरिक त्यांची कॅपॅबिलिटीज वाढवावेत आणि त्यांचे मानसिक पण तेवढाच एक उत्कर्ष व्हावा यासाठी आपण इथं प्लॅन केलेला आहे. आणि आजच्या डेटला आपण जर्मन लँग्वेज हे पहिलीपासून आहे, रोबोटिक्स आहे, ए आय आहे, कोडिंग आहे, असे वेगवेगळ्या जे अभ्यासक्रम आहेत त्या अभ्यासक्रम आपल्या शाळेमध्ये चांगल्याच ताकदीनं आपण शिकवतो आहे. आपलं I I T मद्रासबरोबर पण एक कोलॅबरेशन झालेलं आहे की तिथले सर आपल्याला ऑनलाईन टीचिंग करतायत. त्यामुळे मुलांना आज आपल्या आष्ट्यासारख्या ठिकाणी किंवा ग्रामीण भागामध्ये असूनसुद्धा आज शहरामधल्या ज्या सुखसोयी आहेत किंवा सुविधा आहेत त्या सुविधा आपल्याला इथं वापरता येत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या मानसिक उत्कर्ष होईल याचं मला नक्की वाटतं आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.